शुक्रवार दिनांक 3 जून रोजी सरमसपुरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे सवाईपुरा अचलपूर येथे नागलकर यांच्या घरी आलेल्या पाहुण्यांकरिता स्वयंपाक करत असताना सिलेंडरमधून होत असलेल्या गॅस गळतीने पेट घेतला. आगीने रौद्र रूप धारण केले असता घरातच बाजूला असलेल्या 2 सिलेंडरचा स्फोट झाल्याने घरातील 5 सदस्य जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी 10 वाजता अचलपूर सवाईपुरा येथे घडली आहे. या घटनेत घराचे दार, खिडक्या आणि घरातील ठेवलेले सर्व वस्तू जळून खाक झाले आहेत. या घटनेत रुपाली नागुलकर, अरुण नागुलकर वय 5 वर्ष, राजेश नागुलकर गंभीर भाजले आहेत, तर अनिल नागोलकर, वसंत ढगे किरकोळ जखमी झाले आहेत. गंभीर जखमींवर संजीवनी रुग्णालय परतवाडा येथे उपचार सुरू आहे. किरकोळ जखमी उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचार घेत आहे. या घटनेने सवाईपुरा येथे दहशत निर्माण झालेली आहे. 3 सिलेंडर स्फोटमुळे घराशेजारी राहणाऱ्या नागरिकांच्या घराचे मोठे नुकसान झालेले आहे. नागरिकांमध्ये दहशत निर्माण झालेली असून पोलीस आणि महसूल प्रशासनाने घटनास्थळी भेट दिली. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.